कुत्रा आणि गाढव. एकदा कुत्र्यात अन गाढवात पैज लागते की जो कुणी लवकरात लवकर पळत जाऊन पलीकडच्या गावात जाऊन सिंहासनावर बसेल तोच त्या सिंहासनाचा मानकरी ठरेन. ठरल्याप्रमाणे दोघे तयार झाले. कुत्र्याला वाटले मीच जिंकेन, कारण गाढवपेक्षा मी जोरात धावू शकतो. पण कुत्र्याला पुढे काय होणार ते नक्की माहिती नव्हते. शर्यत सुरू झाली. कुत्रा जोरात धावू लागला, पण थोडासा पुढे गेला नसेल की लगेच पुढच्या गल्लीतील कुत्र्यांनी त्याला हुसकून लावायला सुरुवात केली. असेच प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात घडत राहिले. कसा बसा कुत्रा धावत धावत सिंहासनाजवळ पोहोचला तर बघतो तर काय, गाढव त्या आधीच पोहोचले होते. तिकडे गाढव शर्यत जिंकून ते राजा झाला होता. अन हे बघून निराश झालेला कुत्रा बोलला की जर माझ्याच लोकांनी मला अडवले नसते तर आज मी गाढव सिंहासनावर बसले नसते. तात्पर्य, आपल्या माणसाला पुढे जाण्यास अडथळा करू नका, सहकार्य करा, त्यांना प्रोत्साहन द्या. नाहीतर असेच उद्या बाहेरची गाढवं आपल्यावर राज्य करतील. हे नक्की. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.